नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळा भजियापार दोन ऑक्टोबर गांधी जयंतीला स्वच्छ दोन ऑक्टोबर म्हणून साजरा. भजियापार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गांधी जयंती निमित्त सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेचे उद्दिष्ट म्हणजे स्वभाव स्वच्छता आणि संस्था स्वच्छता यांचे पालन करणे व दोन ऑक्टोबर गांधी जयंतीला स्वच्छ दोन ऑक्टोबर म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तामेश्वर पंधरे, शाळा व्यवस्थापन समिती भजियापार, प्रमुख अतिथी रांगडाले सर, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा बोतली, गजेंद्र देसाई, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, दीक्षा लांजेवार, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, सरिता तुरकर, अंगणवाडी सेविका, नरेंद्र राहंगडाले, सदस्य, ग्रामपंचायत भजियापार, शाळेच्या मुख्याध्यापिका नालंदा राऊत मॅडम, श्रुती सोलंके मॅडम, रीना वलथरे मॅडम, रजनी हरिनखेडे मॅडम, पूनम लांजेवार मॅडम, विठाबाई सोनवाने, कौशल्याबाई सोनवाने, भुवनेश्वरी पंधरे, शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व इतर प्रामुख्याने उपस्थित होते. स्वच्छ दोन ऑक्टोबर या मोहिमेतील तीन महत्वाचे स्तंभ स्वच्छतेची भागीदारी, स्वच्छता लक्षित एकता, सफाई मित्र सुरक्षा शिबिरे या अंतर्गत सार्वजनिक सहभाग आणि जागरूकता वाढविणे, मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहिमे राबविणे संदेश देत ग्रामपंचायत भजियापार समोर विद्यार्थिनी मानवी साखळी अभियानाचे उद्देश समजवण्यात आले. मान्यवर तसेच विद्यार्थिनी महात्मा गांधी यांच्या जीवनाबद्दल अशा अनेक विशिष्ट गोष्टीवर विचार मांडले. महात्मा गांधीजीचा सर्वात प्रमुख विचार म्हणजे अहिंसा, म्हणजे हिंसा न करता संघर्ष करणे. सत्याग्रह या तत्वानुसार अन्यायाविरुद्ध शांततेच्या मार्गाने लढा दिला. गांधीजीच्या जाणीव आणि कार्य आजही जगभरातील अनेक चळवळींना प्रेरणा देणारे आहे. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, आमगाव, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.